हो हो, चालेल.
संजय राहिला. हॉस्पिटल नसा देव हॉस्पिटल आहे. हे पाणी घे, पाणी घे. आता हे कुठे आहे आपली जास्त लोक कुठे आहेत तिथून चला.
एक सामान्य घरातला कार्यकर्ता होता आणि त्या कार्यकर्त्यानं अखंड महाराष्ट्र नाही मित्रांनो, भारत देशाच्या चारही बाजूच्या सीमांमध्ये इतकी हलचल माजवली होती की ते एक नाव घेतलं तरी बाकीच्यांना सगळ्यांना थरकाप भरायला लागला. आणि त्यांनी पुढे पक्ष स्थापन केला. तो पक्ष आज तुम्ही सगळेजण बघताय, आज गळ्यात नाही तर प्रत्येकाच्या हृदयात आहे. आणि त्या प्रत्येकाच्या हृदयातनं जो आवाज निघतोय तोच आपल्यासमोर आता आलेला आहे. त्याच बाळासाहेबांनी स्थापन केलेली शिवसेना, त्या शिवसेनेचा आज वर्धापन दिन आहे. वर्षानुवर्ष हे असं चालूच राहो हेच माझ्या बहिणीचरणी प्रार्थना. आणि पेरलेले विचार कधीही मरत नसतात मित्रांनो, त्याला नवीन नवीन धुमारे फुटत असतात. आणि या कार्यकर्त्याच्या निमित्तानं इतके धुमारे या ठिकाणी फुटून आलेले आहेत की पावसाळ्यात जसं सगळीकडे गवत रुजून यावं तसे हे विचार आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेत. सगळीच्या सगळी टीम उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांची सगळीच्या सगळी टीम तालुक्याची या ठिकाणी आलेली आहे. मी आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका सन्माननीय जाधव मॅडमना विनंती करतो की तालुका प्रमुख या ठिकाणी आहेत, त्यांचं पण तुमचं सगळ्यांचंच आहे हे असं समजून घेऊन प्राथमिक स्वरूपात आपले तालुका अध्यक्ष ते स्वागत स्वीकारतील.
प्राथमिक म्हणजे आमचे प्रमुख म्हणून यांचे. सुद्धा फायदा नाही, पण विचारवंत, थोर क्रांतिकारक, ज्यांनी समाजात मोठं काम केलं, अशा माणसांचा सुद्धा इतिहास या विद्यार्थ्यांना कळायला पाहिजे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज, देवळ हा धर्म, महात्मा ज्योतिबा फुले, भारताचे विज्ञान महर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगतसिंग अशी पुस्तकं आम्ही शिक्षकांना आणि त्या विद्यार्थ्यांना आम्ही देणार आहोत, म्हणजे वाचण्यासाठी, जेणेकरून एक सुद्धा नागरिक.
टाकून गेले
त्याचं कारण सांग की हा सगळा इतिहास आम्हाला पूर्वी होता, आता तो नंतर.
आणि तो आता शाळेत नाही म्हणून आम्ही आज हा पूर्वीचा या
हा पाठ्यपुस्तकामधनं इतिहास गेलेला आहे, लोकांना माहिती पाहिजे पूर्व इतिहास काय होता आपला.
हो साहेब, आमचे उमेददादा काताते, बाबू पार, सर्व सर्व शिवसेनेचे वरिष्ठ पदाधिकारी, शिवसैनिक. सर, या शाळेमध्ये गेली मला वाटतं संजय आपण एक 35 वर्ष आम्ही या शाळेत उपक्रम घेतो.
काही वर्ष
मग कुठलाही काही काही असेल तरी आम्ही उपक्रम घेतो. मग कॉम्प्युटर असेल, LED असेल, भरपूर म्हणजे शाळेला गणवेश पासून सर्व आवश्यक वस्तू आम्ही देत असतो.
त्यांना आवश्यक असलेल्या सगळ्या.
कारण या शाळेत शिकणारे जे विद्यार्थी आहेत ते खरोखर गरीब कुटुंबातून आलेले विद्यार्थी आहेत आणि मोठमोठ्या कॉन्व्हेंटला जाणारे असतील काय असतील त्यांना ते पुरत असतं, परंतु गरीब विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावं हा शिवसेनेचा 80% समाजकारण आणि 20% राजकारण यातून आम्ही करत असतो. मुलांना सांगतो, आम्ही हे का वाटप करत असतो की तुमच्या हृदयात कुठेतरी बसावं. हा शिवसेनेचा वर्धापन दिन आहे की आपल्याला कुणीतरी काहीतरी दिलंय, आपण उद्या मोठे झालो की आपण पण कोणतरी काहीतरी देणं लागतो आणि अशाच गरीब विद्यार्थ्यांना आपल्याकडनं पण काहीतरी दिलं जाईल अशी आमची एक भावना असते. म्हणून आम्ही हा कार्यक्रम दरवर्षी घेत असतो. शिक्षक वर्ग पण कायम आम्हाला कायम म्हणजे काही वर्ष आम्हाला इथं सहकार्य करत असतो. या अशा शाळेत सुद्धा विद्यार्थी अतिशय चांगले घडून या शाळेतनं गेलेले आहेत, आम्ही स्वतः बघितलेलं आहे. मी सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो. तर माझं असं म्हणणं आहे की आपण सर्व विद्यार्थी इथं उभे करा.